बीड जिल्ह्यातील दीडशेहून अधिक छोट्या मोठ्या तलावांपैकी पन्नासहून अधिक तलावांनी तळ गाठलेला आहे. अनेक तलाव कोरडे पडल्यामुळे गावकऱ्यांसमोर दुष्काळाचं संकट उभं ठाकलं आहे. आताचा फेब्रुवारी महिना सुरू आहे आणि त्यामुळे पुढले तीन महिने पाणी कसं मिळणार हा प्रश्न या गावांना सतावतोय. परभणीचा गंगाखेड गोदाघाटावरील गोपीनाथ मुंडे अस्थिरक्षा विसर्जन घाट अस्वच्छतेच्या विळख्यात सापडला आहे. दशक्रिया विधीसाठी इथं मोठी संख्या असते, मात्र घाटावर अस्वच्छता पसरली आहे. त्यातच कपिली नाल्याचं घाण पाणी देखील नदीत सोडलं जातं आणि त्यामुळे पवित्र मानला जाणारा हा घाट अपवित्र होत असल्यामुळे या घाटाच्या स्वच्छतेची मागणी होऊ लागली. वाशिममधील शेतकरी भवनाची इमारत लोकार्पणाअभावी वर्षभरापासून धुळखात पडू नये. इमारतीवर कोट्यावधी रुपये खर्च करून तिचा वापर केला जात नाहीये. पालकमंत्री संजय राठोड यांनी लोकार्पणासाठी वेळ न दिला नसल्यामुळे ही इमारत वापराविना पडून असल्याचं बोललं जात आहे.
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
कोरोनासारखे आजार कधी उद्भवतील हे सांगता येत नाही, तेव्हा निरोगी रहा असं आवाहन अजित पवारांनी केलं. तसंच संध्याकाळ झाली की चंद्रावर जाण्याची गरज नाही, तांबडा पांढरा रस्सा प्या आणि निर्व्यसनी रहा असं अजित पवार म्हणाले. कोल्हापूरच्या चंदगडमधल्या सभेत ते बोलत होते. राज ठाकरे यांनी पुण्यात भारत इतिहास संशोधन संस्थेला भेट दिली. माजी आमदार बाळा नांदगावकर यांनी राज यांना दिलेली बाबरी मशिदीची वीट राज यांनी या संशोधन संस्थेला दिली. या विटेच्या माध्यमातून त्याकाळी बांधकाम किती भक्कम होतं यासह इतर स्थापत्य पैलूंचा अभ्यास करता येईल म्हणून ही वीट संस्थेला सुपूर्द केल्याचं राज ठाकरे यांनी म्हटलंय. पंढरपूर फलटण रेल्वे मार्गाची खासदार रणजित सिंग नाईक निंबाळकर, मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक रामकरण यादव यांनी पाहणी केली. यामुळे तब्बल शंभर वर्ष रखडलेला हा रेल्वे प्रकल्प पूर्ण होण्याची शक्यता आहे. या प्रकल्पासाठी राज्य सरकारनं पन्नास टक्के आणि केंद्र सरकारनं पन्नास टक्के खर्च करायचं ठरवलं आहे. वसई महसूल विभाग हद्दीत येणारं कांदळवन क्षेत्र हे वन विभागाकडे वर्ग करायच्या हालचाली सुरू झालेल्या आहेत आणि या क्षेत्राची भूमी अभिलेख विभागाकडून मोजणी करून ते वन विभागाला वर्ग केलं जाणार आहे. वसई विरार भागातलं सुमारे एक हजार दोनशे सत्याहत्तर हेक्टर कांदळवन क्षेत्र जे आहे ते महसूल विभागाच्या अखत्यारीत येतं. कांदळवन क्षेत्र संरक्षणासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे.